हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर ना माझा आवाज अजून आहे तसंच आहे, पण मला आता भरपूर त्रास होतोय, गिळताना त्रास होतोय सगळंच. तरी गोळ्या वगैरे खाल्ल्या होत्या आज सकाळी, औ म्हणजे दुपारी खोकल्याचं वगैरे औषध पिले तरी पण काय त्याचं हे नाही, घसा माझा दुखतोय. आणि मला टॉन्सिल्स आहेत, सगळ्यांनाच असतं टॉन्सिल, पण ज्याला उबदवायचे त्यालाच उबदवतात. आता थंडीचे दिवस चालू आहेत तर मला टॉन्सिल उबदवले जातात सध्या. तर काल गुरुवार गुरुवारपासून मला टॉन्सिल उबद उबदवल्यात. गुरुवार रात्री अचानकच ते हे झालं. आणि माझं पण असं आहे ना, मी फ्रीजमध्ये ते काहीतरी ठेवलेलं थंड वस्तू ती खाल्ली, मग त्याच्यामुळं मला ते जाणवायला लागले जास्तच. तर आता मला ना गिळवा नाही सुद्धा, काही कोणते पण गोष्टी गिळवा नाही सुद्धा, ते किती पण आपण हे केलं ना, आता मिठाच्या गुळण्या वगैरे केल्या तरी पण काय त्याचा फरक पडा नाही. आणि आवाज तर माझा एकदम असा दाट झालाय का नाही काय सांगू. आणि असं वाटतं की काहीतरी अडकलंय नरड्यामध्ये. ओ गिळ गिळायलाच आहे ना, इकडची बाजू माझी सुजल्यासारखी दिसत असेल, दिसते इकडची बाजू सुजल, कारण इकडूनच इकडूनच जास्त जाणवते. बापरे, आता मला जेवण कसं जायचं, पाणी गिळाना, थुका थुकी गिळाना, आता जेवण कसं जाणार आता मला काय काय कळा नाही मला. बापरे, लय दिवसातून टॉन्सिलचा मला त्रास जो आहे तो उबदवलाय बरं का. एवढा दिवस मला टॉन्सिलचा त्रास अजिबात नव्हता, खूप दिवस झाले. लहान लहान असताना टॉन्सिल मला उबदवलेले, त्याच्यानंतर आत्ता भरपूर त्रास होतोय. इकडची बाजू सुजल्यासारखी दिसते ना ए टॉन्सिलमुळं. बाई आता मला कसं सहन करायचं, दुखतंय लय दुखतंय टॉन्सिल. अयो गिळायला त्रास होतोय लय, काय खरं ना आता माझं. त्याच्यामुळं माझे व्हिडिओ पण नाही, आज दिवसभर व्हिडिओ पण नाही आले आणि काहीच नाही, त्रास होतोय मरणाचं, ते दुखतोय, त्याच्यामुळं काहीच नाही काढू वाटलं. पण म्हटलं की एक दिवस जरी नाही काढलं तरी त्याच्यावर परिणाम होतो व्ह्यूजवर आपल्या, त्याच्यामुळं आपलं काढत राहायचं. आणि ऐ ग, तुमच्याकडे असेल उपाय तर मला सांगा बरं का नक्की, की अजून काय करावं लागेल. गोळ्या आहेत, गोळ्या मी खाल्ल्या होत्या टॉन्सिलच्या, टॉ सॉरी टॉन्सिलच्या नाही, टॉन्सिल मला आत्ताच दुपारपासून लक्षात आलं हे टॉन्सिलचा त्रास असेल म्हणून. पण आधी फक्त नरड्यामध्ये गिळण्यासाठी त्रास व्हायचा, खव खव वगैरे जाणवायची, पण आता हे गिळायचा त्रास हे टॉन्सिलचंच असतं, त्याच्यामुळे आता मला जाणवतं हे टॉन्सिल आहे म्हणून. तर काय करू शकतो नक्की सांगा.
दवाखान्यात गेले की दवाखान्या मरणा दवाखान्यात मरणाचं लुबडतात पैसे. आणि आता महिना अखेर असल्यामुळं आपण काय जास्त खर्च पण नाही करू शकत बरं का, की अजून दोन चार दिवस जायचेत महिन्यातले, आजचा, उद्याचा, परवाचा, तेरवाचा, त्यानंतर पुढच्या महिन्यातली एक तारीख, नवीन वर्षाचे असे चार पाच दिवस आपले जाणार आहे. त्याच्यामुळं मग मला दवाखान्यात पण जावं वाटत नाही, खर्च होते म्हणून. आणि घरीच काय उपाय करता येत असेल तर ते सांगा. मिठाच्या गुळण्या आता केल्यात मी, अजून दुसरे कोणते उपाय असेल तर सांगा. तर मध्यंतरी आता दोघीजणी आम्ही बोलत नव्हतो, रुपाली आणि मी, तर त्याचा माहेरी पण झाल्या माझ्या, त्यांना ते पण व्हिडिओ बघतात ना कधी कधी, तर त्यांना पण माहीत होतं आमचं हे असं चालतं म्हणून की कधी असं असं मा मला राग आला ती नाही बोलत, म्हणजे दोघींचं चालूच असतं हे त्यांना माहीत आहे. हे कट्टीबट्टीचं नातं आहे, कधी पण बोलतात, कधी काही करतात, कधी भांडणं होतात, ह्यांचं सांगताच नाहीत. त्याच्यामुळं ना आमच्या दोघींच्यामध्ये कोणीच नाही जास्त पडत. सासूबाई तरी पडत होते का, <laughs> तुम्ही बघितलं सासूबाई नाही पडत आणि कोणच नाही पडत, ह्यांचं चालूच असतं म्हणतात. आणि सिरियसली कोण घेत नाही जास्त आम्हाला, हे भांडतात भांडतात म्हणून. पण कधी भांडणं झाली तर म्हणणार की अरे तुमचं तर चालूच असतं, तुम्ही कशाला एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीवरनं हे करता असं तसं ते बोलत असतात. जाऊ द्या, घ्या समजून. पण तो राग तो तो असतो ना, तो समजून घेण्यासारखा नसतो, त्या तेवढा तेवढा पुरता, आणि त्याच्यामुळं नाही ऐक ऐकतच नाही असं होतं. तर माझ्या माहेरी माहेरी पण कळलं, ते व्हिडिओ बघतात त्याच्यामुळं त्यांना कळलं की हे बोलत नाहीत वाटतं, आता झालं असेल काहीतरी यांचं चालू. तर एक दोन वेळा मला फोन पण आले, ते काय झालं काय नाही, तर एकदा चालतं एकदाच. तर म्हटलं की असं असं काय नाही, आमचं दरवेळेसच असतं, जास्त काय टेन्शन नका घेऊ, जास्त काय लोड नका घेऊ, असं माझं असतं. आणि मम्मी पण म्हणते समजून घ्यायचं, कशाला भांडणं करायचे, नंतर दोघीजणी गळ्यात मिळून गळ्यात रडता, आ गळ्यात गळे घालून हिंडता, मग त्यापेक्षा कशाला आम्ही दुसऱ्यांनी बोलायचंच कशाला. सासू सासू सासरे पण म्हटले होते, स आमचे पप्पा पण म्हटले की नाही ह्यांच्यामध्ये काय पडायचं नाही, पडायचंच नाही, म्हणजे त्या म्हणजे कोणाचं पण जा ती तिघं पण आम्ही जेव्हा कधी रुसलो भांडणं झाली असे आमच्यामध्ये नाही बोलत कधीच, कारण ह्यांचं कधी कधी पण पॅचअप होईल सांगता येत नाही, त्याच्यामुळं कोणच नाही मध्ये बोलत. आणि मला कमेंट पण आली होती एक की तुम्ही भांडणं झालं भांडणं हे झालं की लगेच ह्यांचं गळ्यात गळ्यात गळे घालून हे हस हसतील, गळ्यात गळे घालून रडत बसतील असं. तर सगळेजणं ह्या असे ह्याला सगळ्यांना माहीत आहे, त्याच्यामुळं मग कोण नाही घेत. पण परिणाम हा जाणवतो, अरे तुम्ही म्हणजे छान राहायचा आणि आता एक दोन महिन्यापासून जे बॉन्डिंग वगैरे दिसतं तर ते नाही दिसत.
<sighs> एवढं बोलले मी, पण मला गे थुका गिळताना किती मला त्रास होत असेल हे माझं मला माहिती. तर आत्ताच आईनं ते आले होते, गेले आत्ता. काय व्हिडिओ नाही काढू वाटला ना काय नाही, कारण हे दुखतंय त्याच्यामुळं. पण आजचं शेवटचं म्हणलं एखादा तरी असावा दिवसातून, तर त्याच्यामुळे हेच ह्याच्यात दुखतंय त्याच्यामुळंच नाही काढत आहे. तर चला राहिलं आज संध्याकाळी बघू दवाखान्यात जात जाते का काय. आता गोळ्यांवर राहत असले तर मग गोळ्या घेईन. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, घ्या काळजी.